Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि Science Work आणि एनर्जी हा लेसन तुमच्यासाठी सुरू केलेला आहे. याच्या अगोदर आपण मेकॅनिकल एनर्जीचा पहिला जो टाईप आहे तो डिटेलमध्ये बघितला आहे की ज्याचं नाव आहे कायनॅटिक एनर्जी. आणि या कायनॅ मेकॅनिकल एनर्जीचा दुसरा प्रकार आहे पोटॅन्शियल एनर्जी. या पोटॅन्शियल एनर्जी विषयी आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. सो पोटॅन्शियल एनर्जी नक्की काय आहे, चला समजून घेऊया वेगवेगळ्या एक्झाम्पल्सवरून. लहानपणी तुम्ही सगळ्यांनी एक खेळणं खेळलंय का ते असं बघा, त्याला चावी दिली की असं असं टाळ्या वाजवतं किंवा ते ढोल वाजवतं. अशा पद्धतीने ते खेळणे काय करत असतात, ढोल वाजवत असतात किंवा त्याच्यातून पाणी उडत असतं. असे वेगवेगळे खेळणे असतात. किंवा तुमच्या खेळण्यामधील कार असते, त्या कारला चावी अशी हे दिली की की दिली की ती कार जी आहे ती जोरात पळत असते. सो या सगळे एक्झाम्पल मी तुम्हाला कशासाठी दिलेले आहे, तर त्या खेळण्यामध्ये ज्यावेळेस आपण की देत असतो, ज्यावेळेस आपण ती चावी फिरवतो, त्याच्या आतली जी स्प्रिंग आहे ती स्प्रिंग गुंडाळली गुंडाळली जात असते. हा, आणि त्या गुंडाळले गेल्यानंतर म्हणजे in the form of potential energy ती काय असते, पोटॅन्शियल एनर्जीच्याच फॉर्ममध्ये काय होत असते, ती गुंडाळली जात असते. आणि ज्यावेळेस ती की लूज होते त्यावेळेस ती गाडी जोरात पळायला लागते, तो ड्रम जोर जोरात वाजायला लागत असतो किंवा त्या टाळ्या जोर जोरात तो जो हे आहे तुमचा जो जोकर किंवा तुमची जी डॉल आहे ती वाजवत असते. सो हे सगळे पोटॅन्शियल एनर्जीचे डे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या डेली लाईफमधले एक्झाम्पल्स आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आप मी आता इथे उभी आहे, का उभी आहे, कारण माझ्यामध्ये एनर्जी आहे, पोटॅन्शियल एनर्जी आहे. या पोटॅन्शियल एनर्जीमुळे मी उभी आहे. ज्यावेळेस मी मूव्ह करेल, मी चालेल, पळेल, त्यावेळेस ती कायनॅटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होणार होणार आहे. म्हणजे एका एनर्जीचं दुसऱ्या एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होत असतं. किंवा मी चालू शकते, मी उभं राहू शकते, मी बसू शकते, कशामुळे, कारण माझ्यामध्ये पोटॅन्शियल, म्हणजे प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक ऑब्जेक्टमध्ये काय असते, पोटॅन्शियल एनर्जी असते, due to its position and due to its state. हो, याच्यामुळे जी एनर्जी असते तिला आपण पोटॅन्शियल एनर्जी म्हणत असतो. अजून बघा तुमच्या पुस्तकामध्ये ट्रायदिसमध्ये खूप सारे एक्झाम्पल्स दिलेले आहे. फर्स्ट एक्झाम्पल आहे an arrow is release from a stretch bow. म्हणजे तुम्ही धनुष्यबाण बघितला आहे महाभारत, रामायण याच्यामध्ये तुम्ही हे वेगवेगळे एक्झाम्पल्स आहे. त्याच्यामध्ये अर्जुनाचा धनुष्यबाण बघितला आहे, रामायणामध्ये रामाने जो शिवधनुष्य हे केला होता ती पण स्टोरी सगळ्यांना माहिती आहे. मग an arrow is release from the stretch bow. Second example दिलेलं आहे water kept at a height flow through a pipe into the tap below and compress spring is release. म्हणजे पहिल्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला दिलेलं आहे की एक धनुष्य बाण आहे, त्याच्यातून बाण सोडल्यानंतर काय होत असतं, किंवा उंचावर टाकीमध्ये पाणी साठवून ठेवलेलं आहे ते पाणी बरोबर नळाने आपल्या घरामध्ये येत असतं, किंवा एक स्प्रिंग आहे ती कंप्रेस केलेली आहे. मग या तिन्ही एक्झाम्पलमध्ये which word describe the state of object in the above example. मग थ्री एक्झाम्पल्समध्ये कोणत्या शब्दांवरून आपल्याला बोध होतो की त्याची पोझिशन कळते. मग आता पहिलं जर सेंटेन्स तुम्ही रीड केलं, an arrow is release from a stretch bow. Release आणि स्ट्रेच या शब्दावरून काय कळत असतं, रिलीज म्हणजे तो बाण सोडलेला आहे, स्ट्रेच म्हणजे ताणलेल्या धनुष्यातून. ठीक आहे. सो याच्यावरून त्याची कंडिशन कळते आहे, स्टेट कळते आहे. म्हणून इथे शब्द काय येणार तुमचे? रिलीज आणि स्ट्रेच. याच्या खाली अंडरलाईन करून घ्या. पुढे second, water is kept at height flows through the pipe into the tap below. मग केप्ट, वॉटर पुढचे वरती टाकीत साठवून ठेवलेलं, सो केप्ट आणि फ्लोज याच्यावरून त्याची पोझिशन कळते. A compressed spring is release. Compress compress म्हणजे अशी कॉम्प्रेस झालेली आहे ती स्प्रिंग, स्प्रिंग अशी झालेली आहे, ती रिलीज केली. मग कॉम्प्रेस आणि रिलीज ह्याच्यातले काय समजत, हे जे दोन वर्ड आहे त्याच्यावरून आपल्याला समजतं याची पोझिशन. ठीक आहे. फर्स्ट याच्यामध्ये काय आहे तुमचं? रिलीज आणि स्ट्रेच. याच्यावरून, या दोन शब्दावरून दिलेल्या याची कंडिशन समजते आपल्याला. Word describe the object in above example. Water kept, त्याच्यामध्ये तुम्हाला केप्ट आणि फ्लो याच्यावरून पोझिशन कळते आणि पुढे कॉम्प्रेस आणि रिलीज याच्यावरून त्याची स्टेट ही कळत असते. Where does energy required to cause the motion of object come from? आता यांना मोशनमध्ये करण्यासाठी ही एनर्जी जी आहे ती कुठून आली आहे, तर आपण डिटेलमध्ये समजून घेऊया. पोटॅन्शियल एनर्जी तुम्हाला नीट समजून घ्यायचं, लक्ष द्या सगळ्यांनी. पहिलं एक्झाम्पल काय आहे? An arrow is release from stretch bow. ठीक आहे. ज्यावेळेस आपण धनुष्यबाण अशा पद्धतीने ताणत असतो, हो, त्या स्ट्रेच करत असतो, ज्यावेळेस तो पाठीमागे खेचत असतो, मग त्यावेळेस काय करतो असतो, त्याच्यामध्ये एनर्जी भरत असतो. ती एनर्जी भरल्यानंतर ज्यावेळेस आपण तो सोडलो सोडलं ते, मग त्यावेळेस काय झालं, ती एनर्जी आपण खेचल्यानंतर त्याच्यामध्ये काय आली? पोटॅन्शियल एनर्जी आली. कोणती एनर्जी आली? Potential energy. आणि त्या पोटॅन्शियल एनर्जीचं सोडल्यानंतर कशामध्ये रूपांतर झालं? कायनॅटिक एनर्जीमध्ये रूपांतर झालं. त्याच्यामुळे तो बाण दूरवर तुमचा गेलेला आहे. In this way, in this example, potential energy is converted into kinetic energy. That's why that arrow is in the motion. तो ॲरो काय आला? मोशनमध्ये आला. मग आन्सर कसं लिहिणार? An arrow release from a stretch bow. When arrow is stretched, it having the potential energy. When it release, the potential energy is converted into the kinetic energy. That's why it go further, it covers further a long distance. एक लॉंग डिस्टन्स तो ॲरो काय करत असतो? कव्हर करत असतो. फर्स्ट एक्झाम्पल क्लिअर झालं. चला वळूया आपल्या सेकंड एक्झाम्पलकडे. सेकंड एक्झाम्पलमध्ये काय सांगतात? Water kept at a height flows through a pipe into the tap. बघा, आपल्या पण घरामध्ये वरती टाक्यांमध्ये पाणी साठवलेलं असतं किंवा महानगरपालिकेचं पाणी आहे मोठ्या मोठ्या टाक्यांमध्ये साठ आपल्या घरात बरोबर ते नळामध्ये येत असतं, नळात नळातून आपल्या घरी येत असतं. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये काय करत असतो, काय होत असतं की जे मोठ्या मोठ्या टाक्यांमध्ये जे पाणी साठवलेलं असतं ती कोणत्या फॉर्ममध्ये, they are in the form of potential energy. ते पोटॅन्शियल एनर्जीच्या फॉर्ममध्ये असतं. पण ज्यावेळेस ते पाणी रिलीज, आपण कॉक चालू करत असतो तेव्हा ते पाणी काय होत असतं? फ्लो होत असतं. ग्रॅव्हिटी त्याला खाली खेचत असते आणि त्या पोटॅन्शियल एनर्जीचं कायनॅटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन झाल्यामुळे आपल्या नळातून ते काय होत असतं? घरोघरी सगळीकडे जात असतं.
आता हेच तुम्हाला इंग्लिशमध्ये पण एक्सप्लेन करायचं आहे. कसं लिहिणार तुम्ही? When the water which is kept at the height flow through height, the water which is kept at the height, it it having the potential energy. When it flows through a pipe into the tap below, it converted into kinetic energy. That's why we get water. And due to the gravity, water flows to uh, uh, water flows uh, from the tap uh, below. Okay, and we get the water. अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. म्हणजे वरती साठवलेल्या पाण्यामध्ये पोटॅन्शियल एनर्जी आणि ते बा खाली येताना त्याचं कायनॅटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होत असतं. एवढं तुम्हाला लिहायचं आहे. When water kept at the height, it is in the form of potential energy. When it goes through a pipe into the tap, it converted into kinetic energy, and also uh, gravitation, gravity also pulls that water towards itself. Okay, clear? Second question answer पण आपण क्लिअर केलेला आहे. थर्ड क्वेश्चन आहे, a compressed spring is release. तुमच्या पेनमध्ये पण एक स्प्रिंग असते किंवा आता खेळण्यांमध्ये सगळीकडे तुम्हाला ह्या स्प्रिंग बघायला मिळत असतात. आता ही जी स्प्रिंग आहे, ही स्प्रिंग मी अशा पद्धतीने कॉम्प्रेस केली. कॉम्प्रेस केल्यानंतर काय होणार आहे? ती आपोआप ती थोड्या वेळाने त्याची ओरिजिनल पोझिशन घे घेणार आहे. आता या स्प्रिंगला ओरिजिनल पोझिशन घ्यायला जसं आपल्याला कुठलंही काम करण्यासाठी एनर्जी लागत असते, आपण कधी कधी खूप थकलेलो असतो, खूप कामं दिवसभर केलं असतो, अरे आणि त्याला जर तुम्हाला कोणी सांगितलं अरे जा भांडे घासून घे किंवा घरातलं काहीतरी काम कर, तुम्ही म्हणता नको नको मी खूप थकलेलो, मी पहिले काहीतरी खातो पितो, मला एनर्जी मिळू दे, नंतर मी काम करतो. म्हणजे आपण सुद्धा काय करत असतो, थकून जात असतो, आपल्याला सुद्धा एनर्जीची गरज असते. मग आपण काहीतरी खातो, मग एनर्जी मिळत असते. मग आता या स्प्रिंगला आपण कॉम्प्रेस केलेलं आहे, कॉम्प्रेस केल्यानंतर आपण तिला सोडलं, परत ती तिच्या ओरिजिनल पोझिशनला आले. मग तिला आपण त्या स्प्रिंगला काही खाऊ घातलं, चॉकलेट बिस्किट किंवा आपण चहा कॉफी काही खाऊ घातलं नाही, त्याने काय करायचं, त्या स्प्रिंगच्या अंगी काय असते, ओरिजिनल काय असते, तिची पोटॅन्शियल एनर्जी असते. त्या पोटॅन्शियल एनर्जीमुळे ती कॉम्प्रेस केलेली स्प्रिंग परत तिच्या ओरिजिनल पोझिशनमध्ये येत असते. Clear? That is the spring having its own potential energy. That's why when we compress the spring, it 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 comes again its original position due to the potential energy. किंवा तुम्ही स्पंजचं एक्झाम्पल घ्या, स्पंज तुम्ही असं दाबा, त्याचा शेप चेंज होणार आहे, सोडा, तो ओरिजिनल शेपला येणार आहे. Just due it the sponge having its own potential energy, when we compress and again release, it comes to its original shape due to the potential energy. Potential एनर्जीमुळे काय होत असतं, तो त्याच्या ओरिजिनल शेपमध्ये येत असतो. किंवा साधा सुद्धा एक्झाम्पल आहे, तुम्ही सगळ्यांनी हे एक्झाम्पल डेली लाईफमध्ये खूप सारे एक्झाम्पल आहे पोटॅन्शियल एनर्जीचे, तुम्ही सगळ्यांनी ते एक्झाम्पल्स कमीत कमी थ्री एक्झाम्पल्स कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तुम्हाला खूप सारे एक्झाम्पल सांगितले, स्प्रिंगचं सांगितलं, तुमचं धनुष्यबाणाचं एक्झाम्पल सांगितलं, तुमचं अजून स्पंजचं एक्झाम्पल सांगितलं आहे. अजून एक एक्झाम्पल आहे, तुम्ही कधी आंबे पाडण्यासाठी किंवा एखादं फळ पाडण्यासाठी झाडावर चढले, तुमचा हात पुरत नाही, तर तुम्ही काय करता, ती फांदी अशी वाकवून घेत असतात, वाकवल्यानंतर ते फळ तोडून घेतात आणि ती फांदी सोडून देत असतात. आता ती फांदी वाकते, वाकल्यानंतर जोपर्यंत आपण पकडून ठेवतो तोपर्यंत ती आपल्या हातात राहते, नंतर ओरिजिनल पोझिशनला जात असते just due to its potential, कारण त्या फांदीच्या अंगी स्वतःची काय असते, पोटॅन्शियल एनर्जी असते. म्हणजे हे खूप सारे डेली लाईफ मधले एक्झाम्पल आहे की ज्याच्यातून आपल्याला पोटॅन्शियल एनर्जी काय आहे हे नक्की कळत असतं. सो तुम्हाला ह्या याच्यामध्ये हे थ्री एक्झाम्पलमध्ये अजून एक क्वेश्चन पण विचारला आहे, where did the energy required to causes the motion of object come from? That is every object having its own potential energy due to its position and this potential energy causes the object set in motion. त्या पोटॅन्शियल एनर्जीमुळे तो जो बाण आहे तो मोशनमध्ये सेट झाला, स्प्रिंग जी आहे ती कॉम्प्रेस झाल्यानंतर ओरिजिनल पोझिशनला आली, पोटॅन्शियल एनर्जी काय झाली, ती गतिमान झालं, किंवा जे टाकीत ठेवलेलं पाणी आहे ते नळातून काय झालं, गतिमान झालं. कशामुळे? Potential energy. Potential एनर्जीमुळे कुठलीही ऑब्जेक्ट काय होत असतं, गतिमान होत असतं. If the object were not brought in this states would have would they have move? ते मूव्ह करू शकणार नाही. मग इथे तुम्हाला डेफिनेशन पण दिलेली आहे potential energy, the energy store in object because of its specific state or specific position is call as a potential energy. किंवा साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही लिहू शकता, that is the energy due to the position of an object or state of object is called as a potential energy. त्या वस्तू त्या पदार्थाच्या विशिष्ट स्थितीमुळे त्याला जी ऊर्जा प्राप्त होते तिला आपण स्थितीज ऊर्जा म्हणतो. गतीज म्हणजे ड्यू टू मोशन, मोशनमुळे गतीमुळे जी ऊर्जा प्राप्त होते ती गतीज ऊर्जा म्हणजे kinetic energy. Due to motion काय असते ती kinetic energy, and due to state, due to position it is called as the potential energy. ती काय असते तुमची पोटॅन्शियल एनर्जी ही असते. Clear everyone? So ही जी पोटॅन्शियल एनर्जीची डेफिनेशन आहे ती डेफिनेशन सगळ्यांनी लिहून घ्या आता. सो स्टुडंट, एक छानसा एक्सपेरिमेंट इथे करायचा आहे. काय करायचं आहे? Hold a chalk at a height five centimetre from floor. म्हणजे एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याला समजा त्याचं नाव आहे राहुल. या राहुलला सांगितलं की राहुल हा जो चॉक आहे, समजा हा काय आहे तुमचा, हा तुमचा राहुल आहे. या राहुलच्या हातामध्ये काय दिला मी, हा चॉक दिलेला आहे. हा चॉक त्याला मी काय सांगितलं, तू फाईव्ह सेंटीमीटरच्या डिस्टन्सवरून खाली सोड. हा फाईव्ह सेंटीमीटर खाली म्हणजे त्याला वाकायला सांगितलं आणि फाईव्ह सेंटीमीटरच्या डिस्टन्सवरून खाली सोडायला लावलं. ठीक आहे. त्याच्यानंतर फाईव्ह सेंटीमीटर तो वाकला आणि इथून म्हणजे हा जो चॉक आहे त्याने इथून खाली वाकून इथून काय केलं, इथून तो फाईव्ह सेंटीमीटरच्या डिस्टन्सवरती त्याला मी तो चॉक जो आहे तो खाली सोडायला लावला. त्याच्यानंतर काय सांगितलं, नाव स्टँड अप. मी काय सांगितलं या राहुलला, now stand up and straight and then release the chalk. त्याच्यानंतर काय सांगितलं, आता तू फाईव्ह सेंटीमीटरवरून सोडला ना, आता तू उभा राहा व्यवस्थित. हं, आता हा काय झालेला आहे, राहुल अशा पद्धतीने उभा राहिलेला आहे. उभा राहून आता काय करायचं आहे, तुला हा चॉक सोडायचा आहे. हा जो चॉक आहे उभा राहून तुला खाली सोडायचं आहे. म्हणजे हे काय झालेलं आहे, डिस्टन्स समजा फाय सेंटीमीटर आहे तर टेन सेंटीमीटर हे डिस्टन्स झालेलं आहे. Is is there a difference in result for two activities? या दोन्ही ऍक्टिव्हिटीजमध्ये तुम्हाला काही डिफरन्स दिसतोय का, सांगा बरं तुम्ही मला. पाच सेंटीमीटर म्हणजे मी खाली वाकून चॉक सोडला आणि उभं राहून चॉक सोडला. येस, तो जो चॉक आहे तो वेगवेगळ्या याच्याने काय होणार आहे, त्या जमिनीवरती आदळणार आहे. फाईव्ह सेंटीमीटरवरून आदळणार, कदाचित त्या चॉकचे तुकडे होणार नाही, पण टेन सेंटीमीटरवरून आदळणार त्या चॉकचे तुकडे होईल आणि तो ग्रेट फोर्सने काय होणार आहे, खाली आदळणार आहे. म्हणजे याचा अर्थ इथे तुमची कायनॅटिक एनर्जी काय असणार आहे, कमी असणार आहे. इथे तुमची कायनॅटिक एनर्जी काय असणार आहे, जास्त असणार आहे. वरती इथे कायनॅटिक एनर्जी जास्त असणार आहे आणि इथे तुमची काय असणार आहे, ह्या केसमध्ये तुमची कायनॅटिक एनर्जी कमी असणार आहे. So student, Uh, is there is difference in the results of two activities? Yes, there is a difference in the result of the two activities. या दोन्ही ॲक्टिव्हिटीजमध्ये आपल्याला डिफरन्स बघायला मिळणार आहे. कायनॅटिक मोन कायनॅटिक एनर्जी किंवा पोटॅन्शियल एनर्जी ही सेकंड केसमध्ये काय असणार आहे तुमची मोर दॅन फर्स्ट केस. म्हणजे तुमची जी सेकंड केस दहा सेंटीमीटरच्या उंचीवरून तो चॉक चॉक आहे तो खाली टाकल्यानंतर त्याची जी पोटॅन्शियल एनर्जी, कायनॅटिक एनर्जी ही जास्त असणार आहे as compare to the first case. ठीक आहे, I think तुम्हाला हे समजलं असेल. आता आपल्याला बघायचं आहे expression for the potential energy. याप्रमाणे आपण कायनॅटिक एनर्जीचं डेरिवेशन बघितलं, one half M V square कशा पद्धतीने आला, तसं पोटॅन्शियल एनर्जीचं पण काय आहे, डेरिवेशन आहे, छोटंसं आहे, ते छानपैकी समजून घेऊया. So student, now we have to see the expression for the potential energy. Potential एनर्जीसाठी expression काढण्यासाठी आपण काय करणार आहोत, समजा हा आपण एक एक्झाम्पल घेऊया. एक फुटबॉल आहे, हा हा काय आहे, समजा फुटबॉल आहे. समजा तुम्ही हा फुटबॉल आपल्याला काय करायचा आहे, इथून हा वरती एच या हाईट पर्यंत काय करायचं आहे, वरती न्यायचा आहे. किंवा कुठली वस्तू घ्या, आपल्याला एका विशि खाल विशिष्ट पोझिशन पासून विशिष्ट पोझिशन वरती वरती न्यायची आहे. To carry out object mass, suppose the mass of object, the mass of object, इथं ऑब्जेक्ट कुठलाही घेऊ शकता तुम्ही, ठोकळा घेऊ शकता तुम्ही, बॉल घेऊ शकता तुम्ही, काही घेऊ शकता. The object of mass is equal to M, its height, हं किती पोझिशनला न्यायची, हाईट काय करूया आपण त्याची, एच मानूया. हाईट काय मानूया, H. Above the earth surface, हा अबव the earth, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण याच्या काय जाणार आहे, ते वरती नाही अर्थ सरफेस म्हणजे काय करा काय लागणार आहे त्याच्यावरती गुरुत्वाकर्षण हे लागणारच आहे. म्हणजे काय आहे आणि गुरु कशा कशा बरोबर असणार आहे ते M G above the earth. So force काय असणार आहे त्याचा, जो फोर्स त्या याच्यावरती या बॉलवरती फोर्स काय लागणार आहे, एम जी लागणार आहे. त्याचं मास आणि त्याची ग्रॅव्हिटी हा हे याच्याबरोबर काय असणार, तेवढा फोर्स त्याच्यावरती लागणार आहे. That is it is use against the direction of gravitational. पृथ्वी काय करते, पृथ्वी त्याला इकडे खेचते आहे हा आणि तो बॉल आपल्याला वरती न्यायचा, इथून ह्या पोझिशनला न्यायचा आहे. त्याच्यामुळे तो त्याच्यावरती जो फोर्स लागणार आहे तो त्याचा मास आणि ग्रॅव्हिटी त्याला खाली पुल करते, एवढा त्याच्यावरती फोर्स हा लागणार आहे. मग the amount of work done, आता आपण वर्क डन फाउंड फाइंड करू शकतो. वर्क डन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, work is equal to force into displacement. हा फॉर्म्युला आता सगळ्यांचा आतापर्यंत लर्नही झाला असेल, लक्षातही आला असेल की वर्क डन कधी होतं, ज्यावेळेस फोर्स लावलाय आणि त्या ऑब्जेक्ट डिस्प्लेसमेंट झालं त्यावेळेस आपलं वर्क डन होणार आहे. मग ह्या केसमध्ये मग आपण लिहूया वर्क आपण डब्ल्यू ने दाखवूया, फोर्स एफ ने दाखवूया आणि डिस्प्लेसमेंट आपण एस ने दाखवणार आहे. ठीक आहे, मग आता ह्या केसमध्ये बघा फोर्स किती आहे, फोर्स तुमचा एम जी असणार आहे, एम जी असणार आहे आणि एस डिस्प्लेसमेंट किती झालेलं आहे, डिस्प्लेसमेंट एच एवढं डिस्प्लेसमेंट झालेले आहे, एच या हाईट वरती झालेले आहे. सो एम जी एच. मग आपल्याला इथे तुमच्या पोटॅन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला मिळालेला आहे, work is equal to M G H. हा, आणि potential energy is equal to work done. जसं kinetic energy is equal to work done, तसं potential one energy is equal to work done. Therefore potential एनर्जीचा पण फॉर्म्युला काय होणार आहे तुमचा, एम जी एच होणार आहे, एम जी एच. सो अशा पद्धतीने छोटासा हा फॉर्म्युला इथे तयार झालेला आहे की एक ऑब्जेक्ट आहे, त्याचा मास आपण एम मांडलं, हाईट त्याची एच, एच हाईटवरती न्यायचं आहे above the surface of the earth, म्हणून त्याच्यावरती फोर्स किती लागला, एम जी लागला. Work is equal to force into displacement, याच्यामध्ये आपण किमती टाकल्या म्हणून पोटॅन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय मिळाला आपल्याला, M G H. The the amount of potential energy store in object because of displacement, because of its displacement, डिस्प्लेसमेंटमुळे आपल्याला तो बघायला मिळाला. तुमचा कायनॅटिक एनर्जी जर तुम्हाला आला तर फॉर्म्युला कुठला वापरणार, one half M V square. कसा आला तो पण मी तुम्हाला प्रूफ केला. आणि पोटॅन्शियल एनर्जी आला तर फॉर्म्युला कुठला वापरणार, एम जी एच. कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तुम्हाला विचारलं जाणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी हे दोन्ही फॉर्म्युले नीट लक्षात ठेवा. Displacement to height h causes energy equal to M G H to store in object, म्हणजे डिस्प्लेसमेंट किती होणार आहे, M G H, M G H एवढं डिस्प्लेसमेंट, ज्या त्याच्यावरती ज्यावेळेस आपण पोटॅन्शियल एनर्जी, पोटॅन्शियल एनर्जी किती असणार आहे तुमची, एम जी एच असणार आहे. Display displacement to height h causes M G H to stored in object. M G H काय होत असते, एवढी एनर्जी, पोटॅन्शियल एनर्जी त्या ऑब्जेक्टमध्ये काय होत असते, स्टोअर होत असते. सो I think तुम्हाला पोटॅन्शियल एनर्जी आणि कायनॅटिक एनर्जी या दोघांचेही जे फॉर्म्युले आहे ते फॉर्म्युले लक्षात आले असेल. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्सचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.